जय महाराष्ट्र सर्व विद्यार्थ्यांना. सर्व विद्यार्थ्यांचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता आठवी वर्गाचा इतिहास या विषयाचा धडा तिसरा म्हणजेच ब्रिटिश सत्तेचे परिणाम या धड्यावरील इम्पॉर्टंट अशा फिल इन the blanks बघणार आहोत, ज्या की शालेय जीवनामध्ये जे विद्यार्थी परीक्षा देत असतात किंवा MPSCसह अशा वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षा देणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांसाठी ह्या फिल इन the blanks आहेत. तर तुम्ही नक्की बघा. तर चला सुरू करूयात. पहिली, मुंबई हे इंग्रजांचे पश्चिम भारतातील प्रमुख डॅडॅश होते. काय होते? केंद्र होते. त्यानंतर आहे बघा दुसरी, इसवी सन डॅडॅश ते डॅडॅश या दरम्यान मराठे व इंग्रज यांच्यात डॅडॅश युद्धे झाली. आता इथं विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला दिसत आहे की दोन फिल इन the blanks आहेत. एक आहे 1774 आणि दुसरी आहे 1818. तर काय आहे? तर इसवी सन 1774 ते 1818 या दरम्यान मराठे व इंग्रज यांच्यात किती युद्धे? तर 3 युद्धे झाली. त्यानंतर आहे तिसरं, इसवी सन डॅडॅश साली सालबाईचा तह होऊन पाहिले इंग्रज मराठा युद्ध संपले. कधी झालं हे बघा सगळं, इसवी सन 1782 साली सालबाईचा तह होऊन पहिले इंग्रजी मराठा युद्ध झाले. इंग्रज मराठा युद्ध कधी झाले पहिले जर म्हटलं तर त्याचा आन्सर आहे 1782 म्हणजे 1782. त्यानंतर फोर्थ, डॅडॅशमध्ये डॅडॅश गव्हर्नर जनरल म्हणून भारतात आला. कधी आला? 1798मध्ये आला. आणि कोण आला? लॉर्ड वेलस्ली गव्हर्नर जनरल म्हणून भारतात आला. त्यानंतर आहे पाचवी, 1802मध्ये दुसऱ्या बाजीराव पेशव्याने इंग्रजांशी डॅडॅश करार केला. कोणता करार केला? तैनाती फौजेचा करार केला आणि हा करार वसईचा तह म्हणून प्रसिद्ध आहे. हा जो इतिहास आहे ना, तर हा खूप स्पर्धा परीक्षांमध्ये विचारला जातो विद्यार्थी मित्रांनो, हा खूप फायद्यांचा आहे. तर बघा आता आपण सहावं बघूयात. मुघलांची राजधानी दिल्ली प्रत्यक्षात डॅडॅश यांच्या नियंत्रणाखाली होती. आता कोणाच्या नियंत्रणाखाली होती? तर दौलतराव शिंदे यांच्या नियंत्रणाखाली होती. त्यानंतर सातवं, छत्रपती प्रतापसिंहचा मृत्यू डॅडॅशमध्ये काशी येथे झाला. आता बघा इथे किती इम्पॉर्टंट फिल the blanks आहे. आता छत्रपती प्रतापसिंहांचा मृत्यू कधी जर झाला म्हणलं तर 1847मध्ये आणि कुठे जर झाला म्हणलं तर काशी येथे झाला. त्यानंतर आहे आठवी, छत्रपती प्रतापसिंह यांनी डॅडॅश साली राजनीतिविषयक डॅडॅश नावाचा एक ग्रंथ लिहिला. आता बघा हे सुद्धा किती इम्पॉर्टंट आहे. काय आहे बघा, छत्रपती प्रतापसिंह यांनी आता काय 1827 साली राजनीतिविषयक डॅडॅश नावाचा ग्रंथ लिहिला. कोणता लिहिला? तर हा आहे बघा, हे सभानीती ग्रंथ. खूप important fill in the blanks आहे बघा गाईज. त्यानंतर पुढे, नववी, छत्रपती प्रतापसिंह हे दररोज डॅडॅश स्वतः लिहित असत. काय लिहित असत? स्वतः. आणि जे स्वतः लिहिलं जात त्याला काय म्हणतात सहसा? रोजनिशी. त्यानंतर आहे 10वं, डॅडॅश 1765 साली बंगालमध्ये दुहेरी राज्यव्यवस्था अस्तित्वात आली. 1765 साली बंगालमध्ये दुहेरी राज्यव्यवस्था अस्तित्वात आली. कधी आली? तर रॉबर्ट क्लाईव्हने. 1765 साली बंगालमध्ये दुहेरी राज्यव्यवस्था अस्तित्वात आली. त्यानंतर 11वी, डॅडॅशच्या रेग्युलेटिंग ॲक्टनुसार बंगालच्या गव्हर्नरला डॅडॅश असा हुद्दा देण्यात आला. कधी देण्यात आला? तर 1773 साली देण्यात आला. कधी देण्यात आला? 1773 साली. आणि कसा देण्यात आला गव्हर्नरला? गव्हर्नर जनरल असा हुद्दा देण्यात आला. कसा देण्यात आला? तर गव्हर्नर जनरल म्हणून. ठीक आहे. त्यानंतर आहे 12वी, डॅडॅशमध्ये पिटाचा भारताविषयक कायदा मंजूर झाला. पिटाचा कधी मंजूर झाला कायदा? खूप इम्पॉर्टंट आहे बघा ही. 1784मध्ये झाला. मध्ये पिटाचा भारताविषयक कायदा मंजूर झाला. त्यानंतर आहे 13वी, भारतात इंग्रजांची सत्ता दृढ करण्यासाठी इंग्रजांना नोकरशाहीची गरज होती. डॅडॅश याने नोकरशाहीची निर्मिती केली. आता गरज होती तर कोणी केली मग? लॉर्ड कॉर्नवालिस. कोणी केली? लॉर्ड कॉर्नवालिसा यांनी निर्मिती केली. कशाची? नोकरशाहीची. तर चला, त्यानंतर 14वं, जिल्हा अधिकाऱ्यांची भरती इंडियन डॅडॅश ICS या स्पर्धात्मक परीक्षेद्वारे केली जाऊ लागली. त्या काळी कशाद्वारे केली जाऊ लागली? जिल्हा अधिकाऱ्यांची इंडियन सिव्हिल सर्व्हिसेस या स्पर्धात्मक परीक्षेद्वारे केली जाऊ लागली. त्यानंतर आहे 15वी, इसवी सन डॅडॅश ते डॅडॅश या काळात भारतात मोठे दुष्काळ पडले. आता कधी पडले? तर 1860 ते 1900 म्हणजे 1990, 1090 या काळात भारतात मोठे दुष्काळ पडले. कधी? 1860 ते 1990. त्यानंतर 16वी, डॅडॅश साली इंग्रजांनी मुंबई ठाणे रेल्वे आगगाडी सुरू केली होती. कधी केली होती? 1853मध्ये. याच वर्षी इंग्रजांनी डॅडॅश पाठवण्याची यंत्रणा सुरू केली. आगगाडी पण मुंबई ठाणे 1853मध्येच चालू केली. आणि जी इंग्रजांनी काय सुरू केलं? तार यंत्रणाद्वारे संदेश पाठवण्याची यंत्रणा. कोणती? तर तार यंत्रणाद्वारे संदेश पाठवण्याची यंत्रणा सुरू केली. त्याच्यानंतर आहे 17वं, डॅडॅशमध्ये डॅडॅश यांची मुंबईत पहिली कापड गिरणी सुरू झाली. कधी सुरू झाली? 1853मध्ये. कोणाची? कावसजी नागनाथॉय दावर. कोणाची? कावसजी नानाथॉय दावर यांची मुंबईत पहिली कापड गिरणी सुरू झाली. त्याच्यानंतर आहे 18वं, डॅडॅश साली बंगालमधील रिसरा येथे डॅडॅश पहिली गिरणी सुरू झाली. बघा आता हे पण 1853मध्ये कावसजींनी केली पहिली. त्याच्यानंतर 1855मध्ये साली बंगालमधील रिसरा येथे, कुठं? रिसरा येथे तागाची, कशाची? तागाची पहिली गिरणी सुरू केली. कोणती केली? पहिली. त्याच्यानंतर आहे 19वी. डॅडॅश साली जमशेदजी टाटा यांनी जमशेदपूर येथे डॅडॅश कंपनीची पोलादाची निर्मितीचा कारखाना सुरू केला. तर बघा 1907 साली जमशेदजी टाटा, कोणी? तर जमशेदजी टाटा यांनी जमशेदपूर येथे टाटा आयर्न अँड स्टील कंपनीचा पोलाद निर्मितीचा कारखाना सुरू केला. तर बघा इथं 2-3 एका फिल इन the ब्लँक्समध्ये खूप इम्पॉर्टंट फिल इन the blanks आहे बघा. एका फिल इन the ब्लँक्समध्ये 2-3 fill in the blanks होतात. ठीक आहे, तर चला बघूयात आता 20वी. 1784 साली विल्यम जोन्स या इंग्रज अधिकाऱ्याने कोलकाता येथे डॅडॅश ही संस्था स्थापन केली. कोणती केली? एशियाटिक सोसायटी ऑफ बंगाल ही संस्था स्थापन केली. त्यानंतर 21. इंग्रजांनी भारतात अनेक कायदे केले. डॅडॅशमध्ये लॉर्ड बेंटिंकने सतीबंदीचा कायदा केला. कधी केला? 1829मध्ये. त्यानंतर आहे 22. डॅडॅशमध्ये लॉर्ड डलहौसीने विधवा पुनर्विवाहाला मान्यता देणारा कायदा केला. आता हे किती बघा इम्पॉर्टंट आहे. 1856मध्ये काय केला? विधवा पुनर्विवाहाला मान्यता देणारा कायदा केला. ठीक आहे, त्याच्यानंतर बघूयात आपण 22वी. ठीक आहे, सॉरी 23वी. डॅडॅश शिफारशीनुसार डॅडॅशमध्ये भारतात इंग्रजी शिक्षण सुरू करण्यात आले. कधी आले? तर लॉर्ड मेकॉलीच्या शिफारशीनुसार. कोणाच्या? तर लॉर्ड मेकॉलीच्या शिफारशीनुसार 1835मध्ये भारतात इंग्रजी शिक्षण सुरू करण्यात आले. त्यानंतर 24. डॅडॅश साली कोलकाता, मुंबई, मद्रास, मद्रास म्हणजेच काय? चेन्नई येथे विद्यापीठांची स्थापना करण्यात आली. कधी करण्यात आली? 1857मध्ये. ठीक आहे, 24 फिल इन the blanks आहेत बघा विद्यार्थी मित्रांनो, ह्या टोटल 24 फिल इन the blanks आहेत. तर या चॅप्टरमध्ये प्रत्येक fill in the blanks important आहे बघा, कारण चॅप्टरच इम्पॉर्टंट आहे आणि एका फिल इन the ब्लँक्समध्ये तुम्ही 2-3 फिल इन the blanks तयार करू शकतो. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला ह्या जे फिल इन the blanks आहेत त्याचा उपयोग विविध स्पर्धा परीक्षेसाठी, शालेय जीवनात जे विद्यार्थी आठवीत आहेत त्यांच्यासाठी, सर्वांसाठी उपयोगी आहेत. I hope तुम्हाला हे फिल इन the blanks आवडतीलच आणि तुम्ही लक्ष देऊन मन लावून वाचा. तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.